2025ची ही जी टेट भरती आहे तर ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे. CBT म्हणजे कम्प्युटर बेस्ड ही परीक्षा होणार आहे. आणि या परीक्षेमध्ये आपल्या महिला भगिनी ज्या आहेत किंवा जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत ज्यांना संगणकाचं तेवढं विशेष करून नॉलेज नाही आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी कोणत्या चुका करू नयेत आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी प्रकर्षाने तुम्हाला करायच्या आहेत या सगळ्यांची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कारण मी बरेच असे विद्यार्थी पाहिलेत की त्यांना नॉलेज भरपूर आहे, प्रश्नांचे उत्तर अगदी येतात, पण इंटरफेस या एक्झामचा ऑनलाईन असल्यामुळे, कम्प्युटर बेस्ड असल्यामुळे त्यांना मार्क फॉर रिव्ह्यू कसं करायचं, सबमिट कसं करायचं, टाईमचं वेळेचं नियोजन कसं करायचं, या गोष्टीमध्ये त्यांचं एका वेळेस सगळ्या ठिकाणी मेंदू काम करत नाही. कारण नॉर्मली आपला जो ब्रेन आहे पेन आणि पेपरवरती जितक्या फास्ट आणि विगरसली क्रिएटिव्हली काम करू शकतो तसा कम्प्युटरवरती करता येत नाही. कम्प्युटरवरती वाचनाची वेळ आपली किंवा वाचनाची जी स्पीड आहे तर ती कमी असते, राईट. तर अशामध्ये काही गोष्टी नजरेखालून चुकून हुकून चुका होतात आणि मग त्याचा फटका आपल्या सिलेक्शनवर होतो. तर आजचा हा व्हिडिओ आहे, यामध्ये डूज आणि डोंट्स तुम्हाला कोणकोणते करायचे आहेत आणि कोणते नाही करायचे तर हे आपण डिटेलमध्ये बघूया. ठीक आहे, तर चला आता CBT म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे काय, की जी संगणकावरती दिली जाणारी परीक्षा आहे ऑनलाईन, तिला CBT म्हणतात. आणि एक आहे PBT, ठीक आहे, PBT, pen and paper based test, IELTS म्हणजे दुसऱ्या देशामध्ये जायचं असेल ना तर इंग्रजीची एक परीक्षा होत असते, तर त्यामध्ये दोन प्रकारचे ऑप्शन दिलेले असतात विद्यार्थ्यांना की तुम्हाला PBT म्हणजे पेन आणि पेपरने तुम्हाला एक्झाम द्यायचा आहे की CBT म्हणजे तुम्हाला कम्प्युटर बेस्ड द्यायचं आहे. तर ही एक IELTSमध्ये ही एक काय म्हणता येईल की एक विद्यार्थ्यांना चान्स असतो की तुम्ही तुमची परीक्षा निवडू शकता, पण इथे तसं नाही, इथे कम्प्युटर बेस्ड आहे. आता प्रश्न स्क्रीनवर दिसतात, ठीक आहे, यावरती प्रश्न स्क्रीनवर येतात, त्यामध्ये उत्तर येतं, तुम्हाला माऊस आणि कीबोर्डच्या साहाय्याने काय करायचं असतं ते वाचून त्यावरती क्लिक करायचं असतं. सोपी पद्धत आहे, म्हणजे खूप काही अशी वेळ खाऊ किंवा समजणारी डोक्याच्या वर जातील अशी काही नाही. आता CBT परीक्षा देताना लक्षात ठेवायच्या गोष्टी कोणकोणत्या आहेत. नंबर 1, याच्या अगोदर तुमची डेमो टेस्ट जी आहे ना तर ती तुम्ही द्यायला पाहिजे. विचार करा, मिलिटरी जे आहे किंवा जे आपले पोलीस बंधू आहेत तर त्यांना अगोदर ट्रेनिंग असते, दर प्रत्येक 5-6 महिन्यानंतर त्यांची ट्रेनिंग होते, त्यांना जे शस्त्र आहे तर ती चालवायची, त्यांना ट्रेनिंग ती दिल्या जाते. का? कारण वेळेनंतर जर त्यांचं जे एम आहे तर ते कमी झालं तर नको व्हायला ना, बरोबर. आणि रणांगणामध्ये जायच्या अगोदर जर तुमची तयारीच नसेल तर तुमचं शिरच्छेद नक्कीच होणार. म्हणून ही रंगीत तालीम द्यायसाठी तुम्ही डेमो टेस्ट याची द्यायला पाहिजे. डेमो टेस्ट कशा असतात या तुम्हाला बऱ्याचशा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर देखील आहे आणि ई स्वयंचं आपलं ॲप आहे त्यामध्ये देखील आपण ही जी डेमो टेस्ट आहे ही प्रोव्हाइड केलेली आहे. ही मोबाईलवरती आहे, तुम्हाला लॅपटॉप किंवा कम्प्युटरवरती कशा असेल तर त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा तुम्ही काय करू शकता, उपयोग करू शकता. आता यामध्ये माऊस आणि कीबोर्डच्या साहाय्याने वापरायची सवय ठेवा. आता बऱ्याच वेळेस काय आहे की माऊस जो आहे ना तर तो एकदम कधी कधी फास्ट मूव्ह होतो, कधी कधी चालत नाही, राईट. आणि त्याची मुवमेंट जी आहे ना तर ती आपल्या म्हणजे जसा पेन आपण ठेवला की डोळे झाकले तरी आपण लिहू शकतो, तसं माऊसचं देखील कर्सर जो आहे ना तर तो व्यवस्थित ठिकाणी न्यायला यायला त्याला अगोदरचे 10-5 मिनिट म्हणा किंवा अर्धा तास जर सवय नसेल ना तर खूप म्हणजे खूप तो एक एम्बॅरसिंग एक्सपेरिमेंट असू शकतो, जे जिथे उत्तर पण येतात पण या टेक्निकल ॲस्पेक्टमुळे काय होतं की उत्तरं जे आहे तर देण्यासाठी वेळ लागतो आणि यामध्ये टाईम मॅनेजमेंट जे आहे तर ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता यामध्ये स्क्रीनवरती टाईम जो आहे हा व्यवस्थित चाललेला असतो, पण तो उजव्या हाताला टॉपवरती हा टायमर जो आहे तर तो कंटिन्यू चालत असतो आणि तेवढ्या वेळानंतर तो ऑटोमॅटिकली तुमचा जो क्वेश्चन पेपर जो आहे, जितके तुम्ही प्रश्न लिहिलेले आहेत की जितके सोडलेले आहेत, जितके सोडून दिलेले आहेत ते सबमिट होतात आणि ते सेव्ह होत असतात. ओके, आता परीक्षा देताना नॅव्हिगेशन नीट समजा, म्हणजे तिथे तुम्हाला एक नेक्स्ट आणि बॅक असं दोन बटणं असतात, ठीक आहे. तर ह्यावरती तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे की प्रिव्हियस प्रश्न कुठला आहे तो सोडवायचा असेल तर प्रिव्हियसवर बटनावरती क्लिक करायचं, पुढचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं. नंतर मार्क फॉर रिव्ह्यू हा देखील एक बटन असतं तिथे, म्हणजे तिथे त्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू केलेले जे काही प्रश्न असतील, जे तुम्हाला असं वाटतं की या प्रश्नाचं उत्तर कदाचित चुकलेलं असू शकतं, तर त्यावेळेस तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू हे बटनावरती क्लिक करून तो प्रश्न ठेवा, कारण ज्यावेळेस तुमचा पेपर संपेल त्यावेळेस मार्क फॉर रिव्ह्यू केलेले तुमचे जे 8, 10, 12, 15, 20 जे काही प्रश्न असतील तर ते रिव्ह्यू करायला तुम्हाला शेवटी वेळ मिळतो. हे मार्क फॉर रिव्ह्यू हे जे आहे तर हे अत्यंत उपयोगाचं ऑप्शन त्यामध्ये असणार आहे. स्क्रोल करायला शिका, मोठे प्रश्न पूर्ण वाचा. आता माऊसमध्ये बघा, यामध्ये right click, sorry left click, right click आणि स्क्रोल पण असतं. स्क्रोल करायला शिका, कारण कधी कधी प्रश्न मोठे असले ना तर ते विद्यार्थ्यांना असं वाटतं की बस तेवढंच आहे आणि मग कुठे वाटतं की हा अर्धाच प्रश्न कसं काय, ठीक आहे. तर स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला खालचा भाग देखील पूर्ण वाचण्यात येईल. स्क्रोल करायला विसरू नका, मोठे प्रश्न असतील तर ते थोडेसे वाचा. सबमिट करताना घाई करू नका, मार्क फॉर रिव्ह्यू केलेले असतील तर त्यामध्ये जाऊन एकदा वेळ द्या, 5-7 मिनिट त्यांच्यासाठी वेळ राखून ठेवा आणि नंतर मग सबमिट बटनावरती काय करा, क्लिक करा. CBT परीक्षा देताना लक्षात ठेवा की काही तांत्रिक अडचण जर आली तर बिलकुल घाबरू नका, सिक्युअर्ड सर्व्हर असतं, ठीक आहे. सिक्युअर्ड सर्व्हरवरती या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या सेव्ह होतात, त्यामुळे तुमची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती सेव्ह होते. तिथे लाईट जाणार नाही, तुमचा माऊस चालणार नाही किंवा कीबोर्ड चालणार नाही, अशा गोष्टी होणार नाही. सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत तर त्या तंत्रशुद्ध पद्धतीने 24/7 परीक्षेच्या दिवशी चालू असतात आणि काम करतात. त्यामुळे निश्चितपणे काहीही यामध्ये गोंधळ होत नाही, अंटिल अँड अनलेस आपल्याकडून जर काही गोंधळ झाला तर. ऑलराईट, तर अशा पद्धतीने CBTच्या परीक्षेला जाताना तुम्ही काळजी घ्या. सोबत काही टिप्स आहे तुमच्यासाठी. मॉक टेस्ट काय करा तुम्ही द्या प्रत्येक दिवशी. आता जेवढे 2, 4, 5, 7 दिवस जे बाकी राहिले असेल प्रत्येक दिवशी तुम्ही एक एक दोन दोन तरी टेस्ट द्यायला पाहिजे. Then तुम्ही टायमिंगसाठी स्टॉपवॉच वापरा. तिथे आपल्याला जेवढा वेळ मिळणार आहे तेवढ्याच वेळासाठी तुम्हाला स्टॉपवॉच वापरायची आहे 120 मिनिटासाठी, आणि त्याचाच रिहर्सल करा, रंगीत तालीम करा, संगणकावर वाचायची सवय लावा. ठीक आहे, लॅपटॉप कम्प्युटर असेल तर त्यावरती म्हणजे लाऊडली जे तुम्हाला तुमच्या कानावरती पडेल अशा पद्धतीने वाचायची तुम्ही काय करा, सवय लावा. अर्थात तुम्हाला तिथे वाचायची लाऊडली बोलण्याची तुम्हाला परमिशन नसते, पण मनातल्या मनात तुम्ही असं वाचा की लक्षपूर्वक वाचताय असं तुम्हाला कळालं पाहिजे. तर मोठ्यानं वाचायची सवय लागा. लॉग इन ID आणि पासवर्ड हे तुमचे लक्षात असू द्या आणि वेळेआधी परीक्षा केंद्रावरती तुम्ही काय करायला पाहिजे, पोहोचायला पाहिजे. मला अपेक्षा आहे आणि मला अशी गॅरंटी आहे की तुम्ही सगळे या ज्या बारीक सारीक गोष्टी आहे यावरती तुम्ही विशेष करून लक्ष देणार आणि वेळेच्या आत तुम्ही सेंटरवर पोहोचा. या बाकी सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून झालेला अभ्यास शांत डोक्याने इन्फॉर्मेशन रिकॉल करायला शिका. बघा, अभ्यास तर सगळ्यांनी केलेला आहे, खरा गेम काय आहे की इन्फॉर्मेशन रिकॉल कोण करू शकतं. Let's say की तुमचा पेपर 1 वाजता संपणार आहे आणि 1 वाजून 2 मिनिटाला जर तुम्हाला उत्तर आठवलं तर काय फायदा, राईट? उत्तर तर जवळपास सगळ्यांनाच येतात, फक्त एवढं आहे की लवकर उत्तर कोण देऊ शकतं. गेम त्यांचंच आहे, पद त्यांचंच आहे आणि यादीत नाव देखील त्यांचंच असणार आहे. तर I hope information recall करा आणि या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला उपयोगी पडतील. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की कळवा. जर तुमचे काही अभिप्राय असतील तर कमेंटमध्ये नोंदवा. अँड येस, चॅनलला सबस्क्राईब करायचं की नाही ते तुम्ही कन्सिडर करू शकता. And yes, I'll see you soon in the next video. Till then, bye.